दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पाथर्डी फाटा परिसरातील स्वराज्यनगर परिसरात शुक्रवारी रात्रीच्या सुमारास घराच्या बाहेर पार्क केलेल्या 6 ते 7 चारचाकी वाहनांच्या काचा फोडण्यात आल्या होत्या. या प्रकरणी इंदिरानगर police ठाण्यात अज्ञात संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याचा तपास सुरू असताना पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार संशयित आरोपी दीपक पवार, संजय कोल्हे यांच्यासह 5 अल्पवयीन संशयितांना गुन्हे शोध पथकाने सापळा रचत ताब्यात घेतलं आहे. याबाबत इंदिरानगर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी अधिक माहिती दिली आहे.
दिनांक 16/5/2025 रोजी स्वराज्य नगर या भागात रात्री 10:30 ते 11 वाजताच्या सुमारास 5 ते 6 चारचाकी वाहनांच्या काचांची तोडफोड करून त्यांचं नुकसान करण्यात आले होते. त्याबाबत police स्टेशन इंदिरानगर येथे गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्याच्या तपासात police स्टेशनची डीबी पथक, PSI Phunde, police Naik Pardeshi, police Naik Saurabh Mali, police शिपाई सागर कोळी यांच्या पथकाने एकूण 7 आरोपी निष्पन्न केलेले आहेत आणि ताब्यात घेतलेले आहेत. त्यापैकी 2 आरोपी जे आहेत ते मेजर आहेत. त्यांचं नाव धनंजय नामदेव कोल्हे, वय 18 वर्ष, राहणार अंजना लॉन्स मागे पाथर्डी फाटा, आणि दीपक राजेंद्र पवार, वय 18 वर्ष, राहणार बिल्लोळी, या दोघांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. त्याबरोबरच 5 अल्पवयीन आरोपींना बाल न्यायालयापुढे सादर करण्यात येणार आहे.
हा सगळा प्रकार कशाने घडला?
त्या ठिकाणी एक त्यांचा मित्र राहत होता. त्या मित्राला शोधण्यासाठी ते गेले होते आणि त्या मित्र मिळाला नाही म्हणून त्यांनी या गाड्यांची तोडफोड केलेली आहे.
दरम्यान आता या आरोपींवर police काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. संकेत भंगाळे, दक्ष न्यूज, nashik.